छावा भारत क्रांती मिशनच्या माध्यमातून आपण राष्ट्रीय शिवजयंती दोन हजार सव्वीस ही जगन्नाथपुरी इथं करत आहोत.
नांदूर शिंगोटे गटातून डॉ विलास भाऊ पांगरकर यांच्या उमेदवारीसाठी भव्य हितगुज स्नेहमिलन संपन्न. नांदूर शिंगोटे जिल्हा परिषद गटातून डॉ विलास भाऊ पांगरकर यांच्या संभाव्य उमेदवारीच्या पार्श्वभूमीवर शर्वरी लॉन्स, वावी येथे भव्य हितचिंतक नातेवाईक हितगुज मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला.
तिचा प्रचार प्रसार म्हणून आम्ही गेल्या तीन चार महिन्यापासून लोकांपर्यंत संदेश जावं आणि त्या यात्रेमध्ये छत्रपतींच्या पाऊल खुणावर मराठ्यांचं तीर्थयात्रा म्हणून आपण ही यात्रा साजरी करत असतो.
गटातील सर्व गावातील बारा बलुतेदार, अठरा पगड समाजबांधव व तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. गटातील वक्त्यांनी डॉ पांगरकर यांच्या दीर्घकालीन समाजकार्यातील योगदानाचा गौरव करताना संकटकाळात त्यांनी केलेल्या मदतीचा, राबवलेल्या उपक्रमाचा आणि लोकाभिमुख नेतृत्वशैलीचा उल्लेख केला.
या यात्रेच्या स्वरूपातून आताच होऊ घातलेल्या निवडणुका पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद या निवडणुकीला काही कार्यकर्त्यांची इच्छा आहे, आम्हालाही कुठंतरी राजकीय स्थान मिळावं म्हणून आम्ही गेल्या वीस दिवसापासून Nashik जिल्हा महाराष्ट्रामध्ये फिरत असताना आमच्या जिल्ह्यात आणि आमच्या तालुक्यात आम्ही नांदूर या गटामध्ये जिल्हा परिषद घड्याळाच्या निशाणीवर आम्ही निवडणूक लढलेलो होतो.
भारत क्रांती मिशनचे संस्थापक अध्यक्ष व छावा संघटनेचे प्रदा प्रदेश प्रदेशाध्यक्ष या नात्याने त्यांनी केलेल्या कामाचा उल्लेख विशेषत्वाने झाला. छत्रपती शिवाजी महाराज जीवन जन्मोत्सव आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव Nashik ते दिल्लीपर्यंत नेऊन केलेला विश्वविक्रम ही त्यांची ऐतिहासिक दृष्टी, संघटनशक्ती, नेतृत्वाचे द्योतक ठरले आहेत. मेळाव्यात डॉ पांगरकर यांचा मराठा आरक्षण लढ्यातील सातत्यपूर्ण, संघर्षपूर्ण आणि प्रभावी भूमिकेचा उल्लेख झाला.
सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा व्यक्त झाली का आपण ही निवडणूक लढवायला पाहिजेत, तुम्ही जर ही निवडणूक स्वतः लढवली तर आम्हाला याच्यामध्ये दुसरीकडे न्याय मिळेल, आम्हाला पण कुठंतरी राजकीय खुर्चीवर बसता येईल.
मराठा आरक्षणाचे पुरस्कर्ते मनोज जरांगे पाटील यांच्याशी असलेले त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आणि समाजासाठी त्यांनी राबवलेले आंदोलनही अधोरेखित करण्यात आले.
म्हणून आम्ही जिल्हा परिषद नांदूर शिंगोटे गट या गटामध्ये अजितदादा पवारांच्या राष्ट्रीय अध्यक्ष घड्याळ या निशाणीवर आम्ही ही निवडणूक लढवायची आमची इच्छा झालेली आहे.
या सर्व कामाची पावती म्हणून त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले. त्यामध्ये राज्य, देश, विदेश पातळीवर पुरस्कार सुद्धा आहेत. नांदूर शिंगोटे गटात सर्वांगीण विकास, भविष्याचा रोडमॅप मेळाव्यात डॉ विलास दाजी पांगरकर यांच्या नेतृत्वाखाली गटासाठी पुढील महत्त्वाचे विकास आराखडे जाहीर करण्यात आले.
आणि मागं ही निवडणूक लढवेल असताना थोड्या मताने आमचा पराभव झालेला आहे. घड्याळ ही निशाणी आमच्या डोक्यात आहे आमच्या लोकांच्या, आणि आपण जिल्हा परिषदेला घड्याळाच्या निशाणीवर हरलो म्हणून घड्याळ इथं निवडून आणायचं आहे आणि तो छंद आमच्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे.
हे मुद्दे गटातील लोकांच्या गरजांना थेट स्पर्श करणारे आणि भविष्यकाळात परिवर्तन घेऊन येणारे आहेत. नांदूर शिंगोटे गटातील प्रत्येक गावात विकासाची नवी पहाट उगवेल.
आणि ते राजकीय लोक आम्ही तालुका अध्यक्ष असतील, जिल्हा अध्यक्ष असेल, प्रांत अध्यक्ष यांना ही छावाला संघटनेला ही नांदूर गटाची जागा सोडवावी अशी आम्ही मागणी केलेली आहे.
त्यांच्या नेतृत्वातील प्रामाणिकपणा, संघर्षशीलता, जिव्हाळ्याचे संबंध या गटाच्या परिवर्तनात निर्णायक भूमिका बजावली. मेळावा अत्यंत उत्स्फूर्त व शिस्तबद्ध वातावरणात संपन्न झाला.
तसेच नामदार माणिकराव कोकाटे साहेब क्रीडा मंत्री यांनाही भेटून आम्ही यांच्याकडेही पत्र दिलेले आहेत का आम्हाला या नांदूर गटाची उमेदवारी आम्हाला द्यावी आणि सगळ्या कार्यकर्त्यांची आज सगळ्या समाजाच्या लोकांची इच्छा झालेली आहे का आपण पक्ष न पाहता जिथं उमेदवारी तुम्हाला भेटत त्या उमेदवारीचा आम्ही प्रचार करू, त्या निशाणीचा प्रचार करू आणि पूर्व भागाचा उमेदवार म्हणून आम्ही तुम्हाला निवडून आणू, हा भागाचा विजय आहे असं समजून सगळे पक्षाचे लोक आज इथे एकत्र झालेले आहेत.
कार्यक्रमाअंत आयोजित मिसळ पार्टीने उपस्थितांमध्ये आपुलकीचे वातावरण निर्माण केले. या मेळाव्याला माजी सभापती रमेश आप्पा पांगरकर, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, माजी पंचायत समिती सदस्य रबाजी पगार, सुभाष गायकर, समता परिषद तालुका उपाध्यक्ष रवींद्र देवनाजी, कन्हैयालाल दडा, मारुती शिंदे, नंदू शेठ मालपाणी, कैलास कामगर, सुनील खरात, संपत पगार, सुनील काटे, सोमनाथ पेकळे, प्रकाश शेळके, संभाजी पवार, विश्वा गोटेकर, जगदीश कुरे, सुनील पवार, संदीप दळवी, संदीप पगार, शिवाजी खाडेकर, विलास कलकत्ते, अनिल शिरसाट, साईनाथ पठाणे, विठ्ठल राजेभोसले, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती कबीर लोंढे आदींसह ना नांदूर शिंगोटे गटातील प्रत्येक गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित.
पक्षाचे जोडे बाजूला ठेवून आज आमच्या पूर्व भागातल्या उमेदवारीला मला पाठिंबा दिल्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो. सगळ्या समाजाच्या व्यक्तींनी इथं व्यासपीठावर येऊन मी स्वतः भाषण केलं नाही, सगळ्या समाजाच्या लोकांनी भाषण केलं आणि इथं आम्ही ऐकून घेतलं कोणाचं काय मत आहे. सगळ्यांनी याला पाठिंबा दिलेला आहे. याच्यामध्ये आदिवासी समाज असेल, धनगर समाज असेल, दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, बैरागी समाज असेल, इथं सुतार, लोहार, या सगळ्या समाजाच्या, वंजारी समाज असतील, सगळ्या समाजाच्या लोकांनी, भिल आदिवासी असतील, सगळ्या समाजाच्या लोकांनी याच्यामध्ये पाठिंबा दिलेला आहे. म्हणून ब्राह्मण समाजाने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे आणि या याच्या जोरावर ही उमेदवारी आम्ही करावं असा आमच्याही पक्क ठामपणे विश्वास झालेला आहे आणि घड्याळाच्या निशाणीवर ही उमेदवारी आम्ही लढणार आहोत. आणि याच्यामध्ये राजकीय लोकांना कुठल्याही जातीपातीचं याच्यात राजकारण न करता फक्त पूर्व भागाला ही उमेदवारी मिळत नव्हती आणि आमच्या रूपाने ही उमेदवारी पूर्व भागाला मिळणार आहेत आणि आम्ही ही उमेदवारी करणार आहोत. हा संदेश आज या माध्यमातून, आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून आज जनतेपर्यंत जातोय. आपण व्यासपीठावर जर बघितलं तर एकही समाज शिल्लक राहिला नाही का त्या समाजाने, पाथरवाट समाज असेल, सगळ्या समाजाने इथं येऊन पाठिंबा दिलेले आहेत. म्हणून ही उमेदवारी आम्ही ठामपणे लढणार आहोत आणि राष्ट्रीय शिवजयंतीच्या माध्यमातून आम्ही हाय प्रचार प्रत्येक गावागावापर्यंत नेणार आहोत. आपण जगन्नाथपुरी इथं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करत आहोत. ती जयंती करत असताना आत्तापर्यंत आपण सोळा राज्यांमध्ये जयंती केलेली आहे का तिथं जिथं राजांची जयंती होत नाही त्या राज्यात जाऊन आपण शिवजयंती करतो. तोही प्रचार होणार आहे आणि पूर्व भागाला न्याय देण्यासाठी जिल्हा परिषद गटाचाही घड्याळाचाही प्रचार आम्ही करत आहोत. पक्षाच्या लोकांनी याचा विचार करावा, कार्यकर्त्यांच्या भावना ओळखून आम्हाला लवकरात लवकर संदेश देऊन उमेदवारी करायला भाग पाडावं आणि घड्याळाच्या प्रचाराला आम्ही लवकर नारळ फोडू. काही दिवसात आम्ही भव्य असा कार्यकर्त्यांचा परत एक मेळावा घेऊन आम्ही आमची भूमिका डिक्लेअर करणार आहोत.